बांगलादेशमधील हिंदू धर्माच्या आधारावर होत असलेले अत्याचार थांबावेत यासाठी बांगलादेश हिंदू अत्याचाराच्या विरोधात भडगाव येथील सकल हिंदू समाजाच्या वतीने भडगाव तहसील आवारात आज दिनांक दहा डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता ठिय्या आंदोलन करण्यात आले. भडगाव तहसीलदार यांना निवेदन देण्यात येणार असल्याची ही माहिती यावेळी देण्यात आली.
बांगलादेशात अल्पसंख्याकांवर, हिंदूंवर जो अन्याय अत्याचार होतोय, त्या अन्याय अत्याचाराविरुद्ध दाद मागण्यासाठी आणि त्यांना संरक्षण पुरवण्यासाठी आपण हा सकल हिंदू समाजातर्फे आजचा हा कार्यक्रम नियोजित केलेला आहे. बांगलादेशात संविधानाचा गळा घोटला जातोय आणि हिंदू समाजाला लक्ष्य केलं जा केलं जात असल्याने त्याच्या काही प्रमुख घटना म्हणजे मंदिरांवरील हल्ले, घरांची तोडफोड व लूट, हिंसाचार आणि हत्या आणि धर्मांतरणासाठी बळजबरी ह्या अशा काही घटना ज्या बांगलादेशात घडतायत हिंदूंवर, यांच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी आणि तेथील लोकांना संरक्षण पुरवण्यासाठी आजचं हे नियोजन करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्ताने आपण त्या संरक्षणासाठी आपण ज्या शासनाकडे मान मागण्या करतोय, त्याच्यातली मागणी म्हणजे भारत सरकारकडे हिंदूंच्या सुरक्षिततेची खात्री करण्यासाठी आणि त्यांना त्यांचा धर्म आणि संस्कृती पाळण्याचे स्वातंत्र्य देण्यासाठी बांगलादेश सरकारवर दबाव आणणे. बांगलादेश सरकारकडून मागणी आहे, हिंदूंवरील अत्याचार त्वरित थांबवा आणि कायदेशीर कठोर कारवाई करा. आंतरराष्ट्रीय समुदायाकडे देखील आपण याच्यात एक मागणी करतोय, या समस्येकडे आंतरराष्ट्रीय समुदायाने लक्ष द्यावे आणि बांगलादेशातील मानवाधिकार परिस्थिती सुधारण्यासाठी पावले उचलावी, अशी आपली या आंदोलनातून प्रमुख मागणी आहे आणि त्यानिमित्तानेच आपण या ठिकाणी या आंदोलनासाठी जमलेलो आहोत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.